कायदा व सुव्यवस्था राखत जरांगेंच्या आंदोलनाला जागा देण्याची जबाबदारी राज्य सरकारची, हायकोर्ट. राज्यात कायदा व सुव्यवस्था राखणे ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. कुठलंही आंदोलन हाताळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश स्पष्ट आहेत. त्यासाठी तुम्हाला निर्देशांची वाट पाहण्याची गरज नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत होणार नाही याची जबाबदारी राज्य सरकारची आहे, असं मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्टपणे बजावलंय. मुळात मनोज जरांगेंच्या या आंदोलनाची परवानगी मागणारं कुठलंही पत्र मुंबई पोलिसांकडे आलेलं नाही. मात्र या देशात प्रत्येकाला आंदोलनाचा अधिकार आहे. मुंबईतील प्रस्तावित मराठा आंदोलन टाळण्यासाठी राज्य सरकार पूर्ण सक्षम आहे, परंतु त्याचे विपरीत परिणाम झाले तर जबाबदारी कोणाची, असा सवाल आहे. या राज्य सरकारच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. जरांगे पाटील ज्या संख्येनं आंदोलकांना सोबत घेऊन येत आहेत ते पाहता त्यांना आंदोलन करण्यासाठी कुठे जागा द्यायची हे राज्य सरकारनं ठरवावं. आझाद मैदानात केवळ पाच हजार जण आंदोलन करू शकतात, असं महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी न्यायालयात स्पष्ट केलं. त्यांची नोंद करून घेत या आंदोलनासाठी योग्य ती जागा सरकारने द्यावी असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे आता मराठा आंदोलन मुंबईत धडकण्याचा मार्ग एक प्रकारे मोकळा झाला. मात्र या प्रकरणी हायकोर्टात मनोज जरांगे पाटील आणि मुंबई पोलिसांना नोटीस जारी करत दोन आठवड्यात उत्तर देण्याचा निर्देश दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.